नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सारसबाग या ठिकाणी. तर तुम्हाला दिसत असेल मागे सारसबागचा कोपरा. ओके, आपण जाऊया आतमध्ये. चला मित्रांनो, आता आपण आता जाऊया सारसबागमध्ये, भेटूया. चला,
काही बॅगा दाखवा. खाद्यपदार्थ एका बॅगांमध्ये
तर आपण चाललेलो आहोत सारसबागमध्ये.
खाण्याच्या वस्तू आहेत का? नाही ना, पिऊन आलं का बाहेर?
चला चला
कॅमेरा वगैरे नाही आहे ना दादा?
चला चला चला. तर मित्रांनो, आपल्या पुणे शहरामधला हा मध्यवर्ती आपला हा सारसबाग. तर आपण आलेलो आहोत सारसबागमध्ये. तर आता बघूया आता सारसबागमध्ये काय काय आहे. लहान मुलं आहेत, म्हणजे बरेचसे असे काही प्रौढ लोक आहेत. आणि निघूया असं सारसबागमध्ये. आता चार वाजता ओपन होतं, ते आम्ही आलो चार वाजता. चला बघूया. तर तर अशा पद्धतीने आपण उलट पण चाललेलो आहोत मित्रांनो. तर उलट पण चालायला चांगली एक्सरसाइज मानल्या जातं, पण आपण एक्सरसाइज करत नाही. आता आपण आता पुढे जाणार आहोत तळ्यातला गणपती बघण्यासाठी, पुण्यातला तळ्यातला गणपती. चला, तळ हे पुण्यातलं गणपती, तळ्यातला गणपती मानला जातो. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आपला आहे सारसबाग मधलं छोटस लहानस तळ म्हणलं जातं. हा, तर तळ दाखवा मित्रांनो आपलं, जरा जवळ करून, जवळ झूम करून दाखवा. तर अशा पद्धतीने आपल्या तळ्याचं दर्शन घ्या मित्रांनो, आणि गणपतीचं पण आपण दर्शन करून देणार आहोत मित्रांनो तुम्हाला. तर चला आपण पुन्हा परत एकदा जाऊया, चला. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तू बंद केलंय, चालू आहे ना व्हिडिओ? ओके. अशा पद्धतीने आपला व्हिडिओ बनणार आहे आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो आवडेल, कारण आपण बरेच ब्लॉग आपण असे बागेचे वगैरे बनवतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो नक्की सांगा.
काय नाही, मयूर दादाला सांगतो मी.
हे आहे बाग.
प्रश्न पण.
पूर्वी ही बाग ओपन होती मित्रांनो, आम्ही लहानपणी येत असतो बाग पूर्ण ओपन होती. आता सगळे याला जाळी लावण्यात आलेली आहे, सेक्युरिटी सेफ्टी केलेली आहे, कारण प्रचंड घाण करतात लोक इथे. आम्ही पाण्यातला अजून एक जिवंत प्राणी म्हणजे कासव, तोही पाहणार आहोत तळ्यातलं. तर दाखवा कासव मित्रांनो.
हे आहे तळ्यातला गणपती आपला, त्याला फोटो मध्ये घ्या. आपण आपण दादांची जरा मुलाखत घेऊ मित्रांनो. दादा, तुम्ही किती दिवसापासून हे चणे वगैरे फुटाणे वगैरे विकता?
लय वर्षापासून.
किती वर्षापासून?
अं, मी मी दहा पंधरा वर्ष आले मला इथे.
तिकडे बार
दहा पंधरा वर्ष आले मी इथे.
तुमच्या वडिलां पारंपरिक आहे का वडिलांचा?
नाही, मी कामाला इथे मी.
तुम्ही कामाला येतात?
हा.
अच्छा, यांचं म्हणजे मालक वेगळे.
ते प- पहिल्या, हा, मालक इकडे इकडे.
अच्छा, तुम्ही किती वर्ष झालं काम करता?
पंधरा वर्ष आले मी इथे.
तुम्ही यांच्याकडे काम करता?
हा.
ओके, तुम्ही याच ठिकाणी काम करता.
हा.
अच्छा, तर तुम्हाला इथला सगळा माहोल माहिती आहे म्हणजे.
हा.
अच्छा, हे मालक आहेत का?
हा.
नमस्कार दादा, आम्ही तुमचा थोडा गा- गाडीचा व्हिडिओ बनवतोय, तर काय हरकत नाही ना?
नमस्ते नमस्ते. बरोबर. अहो बनव,
हा, तर हे दादा आपले आलेले आहेत. तर नाही ना, ठीक आहे, राहू द्या मग.
ते काढू का?
तर या दादांचा पण चणे फुटाणे वगैरे यांचा आहे, तर खूप वर्षापासून आहे आणि मला वाटतं त्यांची ते आयुष्य गेलं असेल दादा काय हो किती?
हे काय आपलं पन्नास पन्नास पंचेचाळीस
तर तुमच्या गाडीबद्दल माहिती देता का दादा? इकडे बघायला.
पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष आले.
हा, बोला बोला बोला. काय म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स काय आहे इथला?
पंचेचाळीस.
पूर्वी कसं होतं, काय होतं?
हे इथं पूर्वी काहीच नव्हतं. हे एक सगळं कचरा आहे, पुण्याचा कचरा आहे.
ओके, कचरा.
मोठी गाडी जर गेली अजून जमीन हादरते.
ओके ओके ओके,
इकडे समोर तर काहीच नव्हतं, एकदम मोकळं होतं.
अच्छा,
आत्ता आता शी सत्याहत्तर पासून म्हणजे जे चालू झाले चालू झाले
ओके. दादा, तुम्हाला पाऊस जरा येतो, जरा तुमचे मटेरियल भिजल, त्याची का त्याची काय हो त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
आमचं सगळं एक एक सेकंदाचं काम आहे, एक सेकंदाचं काम आहे.
तर धन्यवाद तुम्ही जरा सांगितल्याबद्दल. नेक्स्ट आता चला जरा दादा निघाला. सचिन दादा, सचिन दादा, ब्लॉग खतरनाक होणार आहे, लाखामध्ये जाणार चालू.
तर मित्रांनो, ब्लॉग बनवत बनवत दमलो आम्ही. आता सोडा घ्यायला चालू केलेला आहे, सोडा घेतोय. तर तर चला, पुढचा ब्लॉग आपला असाच होणार आहे आपला. तर या ब्लॉगला मध्ये सहकार्य करा आणि बघत राहा. चला, तोपर्यंत पुढच्या ब्लॉगसाठी बाय बाय.